भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. सोलापूर जिल्ह्याचे वरदान असलेलं उजनी धरण हे सकाळी नऊ वाजता प्लसमध्ये आलं आणि आज सायंकाळी सहा वाजता जी आपण अपडेट पाहिली तर उजनी धरणामध्ये दौंडवरून येणारी आवक आहे ती आवक चांगल्या पद्धतीनं वाढली असून उजनी धरणाचा उपयुक्त पाणीसाठासुद्धा वाढला आहे. दौंडवरून जी येणारी आवक आहे ती आवक जवळपास चौतीस हजार दोनशे चौतीस क्युसेक्स इतकी झाली असून उजनी धरण आज सायंकाळी सहा वाजता प्लसमध्ये आले असून पाणीसाठा तीन पॉईंट शहाण्णव टक्के म्हणजे जवळपास चार टक्के धरण भरलं आहे आणि उजनी धरणाचा उपयुक्त पाणीसाठा हा दोन पॉईंट बारा टी एम सी झाला असून एकूण पाणीसाठा हा पासष्ट पॉईंट अठ्ठ्याहत्तर टी एम सी इतका झाला आहे. दर्शक हो, सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेलं उजनी धरणामध्ये पाणीसाठा सातत्यानं वाढतोय आणि मे महिन्यामध्येच उजनी धरण हे प्लसमध्ये येऊन चांगले उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये जवळपास वाढ झाली आहे. त्यामुळं ही बातमी सोलापूर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी आणि नदीकाठचे काही शेतकरी त्यांच्यासाठी महत्त्वाची असणार आहे, कारण सोलापूर जिल्ह्याचं वरदान असलेलं उजनी धरण हे आत्ता प्लसकडे चाललं आहे, त्याची वाटचाल होऊ लागली आहे. मे महिन्यामध्येच हे उजनी धरण मायनसमध्ये गेलं होतं, साधारण जवळपास ते तेवीस टक्के इतकं मायनसमध्ये होतं. मात्र बदललेलं हवामान, अवकाळी पाऊस असेल आणि मान्सूनपूर्व पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं अवघ्या तेरा ते चौदा दिवसामध्ये हे धरण भरलं असून आता हे धरणाची पाणी पातळी ही वाढायला सुरुवात झाली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर काय दौंडचा जो विसर्ग आहे त्या दौंडच्या विसर्गामध्ये सकाळपेक्षा वाढ झालेली आपल्या या ठिकाणी दिसून येतोय. सकाळी दौंडची जी आवक होती ती जवळपास तीस हजार होती, मात्र आता सायंकाळी सहा वाजता जी आपण अपडेट पाहिली तर दौंडची आवक आहे ती जवळपास चौतीस हजार दोनशे चौतीस इतकी झाली, म्हणजे जवळपास चार हजार आवक वाढली आहे आणि उजनी धरणाची पाणी पातळी.